नमस्कार मंडळी, सोयाबीनच्या आज मी तुम्हाला वीस अर्ली व्हेरायट्या सांगणार आहो, जेणेकरून तुम्हाला पुढचं सीझन भारी नाही गेलं पाहिजे. म्हणजे आपण अर्ली व्हेरायट्या का लावतो हे सगळ्यात पहिले समजून घ्या. अर्ली व्हेरायट्या लावण्यामागचं आपलं सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे पुढचं जे रब्बी पीक आहे, या रब्बी पिकात आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण जाऊ नये यासाठी आपण र अर्ली व्हेरायटी लावत असतो. परत दुसरी गोष्ट म्हणजे अशी की ज्या हलक्या जमिनी आहे, हलक्या जमिनीमध्ये जर एखाद्या जर असं झालं पाऊस जर निघून गेला तर हलक्या जमिनीला त्याचा जास्त मोठ्या प्रमाणात फटका बसतो. त्याचं कारण काय की सोयाबीनला फुलाच्या अवस्थेमध्ये पाण्याची खूप आवश्यकता असते आणि अशा वेळेस जर मग एखादा पावसाचा जर गॅप पडला समजा ऑगस्टमध्ये, तर फुलामध्ये फुलांच्या संख्येत जी वाढ व्हायला पाहिजे ती होत नाही. अर्ली व्हेरायट्या मग कोणकोणत्या आहे, आता मी तुम्हाला वीस अर्ली व्हेरायटींची लिस्ट सांगणार, त्यामध्येही चांगल्या सात व्हेरायट्या मी निवडल्या आहेत तुमच्यासाठी, ज्या हलक्या आणि मध्यम किंवा भारी जमीन अशा तीनही प्रकारच्या जमिनीमध्ये ज्या येऊ शकतात आणि चांगले उत्पन्न देऊ शकतात अशा व्हेरायट्या मी तुम्हाला निवडून सांगणार आहे. पहिले आपण वीस व्हेरायट्या जाणून घेऊया कोणत्या आहेत. तर पी के बी आंबा जी नव्वद ते पंच्याण्णव दिवसाची आहे. त्यानंतर जे एस वीस चौतीस आहे जी ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसाची आहे. जे एस वीस एकोणतीस आहे ती नव्वद ते पंच्याण्णव दिवसाची आहे. जे एस त्र्याण्णव झिरो पाच आहे ती पंच्याऐंशी ते नव्वद दिवसाची आहे. त्यानंतर एम यू एस सहाशे बारा नव्वद ते अठ्ठ्याण्णव दिवसाची आहे. परत एम यू एस एकशे अठ्ठावन्न आहे त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णव दिवसाची आहे. त्यानंतर परत एम यू एस सत्तेचाळीस आहे ऐंशी पंच्याऐंशी दिवसाची. एम यू एस एकाहत्तर आहे नव्वद पंच्याण्णव दिवसाची आहे. एम यू एस एक्क्याऐंशी आहे पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव दिवसाची आहे. त्यानंतर जे एस तीनशे पस्तीस हे तुम्हाला माहीत आहे, सर्वांची प्रचलित ही व्हेरायटी आहे, सर्वांना माहीत आहे. जे एस तीनशे पस्तीस पंच्याण्णव दिवसाची व्हेरायटी आहे. त्यानंतर फुले दुर्वा नऊशे ब्याण्णव ही सुद्धा पंच्याण्णव ते शंभर दिवसाची आहे. त्यानंतर M M D M D S दोन हजार एक ही व्हेरायटी जी आहे ही पंच्याहत्तर दिवसाची आहे. त्यानंतर जे एस सत्त्याण्णव झिरो पाच सत्तर दिवसाची व्हेरायटी आहे. त्यानंतर दप्तरी चेतक ही ऐंशी दिवसात मॅच्युअर होणारी व्हेरायटी आहे, ठीक आहे, म्हणजे परिपक्व तिचा कालावधी आहे. त्यानंतर एम एस सी एस सत्तावन्न ऐंशी ते नव्वद दिवसाची आहे. परत M M S C S चारशे पन्नास पंच्याण्णव दिवसाचं हे वाण आहे. त्यानंतर तेहतीस चौवेचाळीस ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसाची व्हेरायटी आहे. त्यानंतर विक्रांत पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी दिवसाची व्हेरायटी आहे. त्यानंतर एम ए यू एस सातशे पंचवीस पंच्याण्णव दिवसाचं वाण आहे. परत करिश्मा नव्वद दिवसाचं वाण आहे. आता पहा, तुम्ही म्हणाल यात काही शंभर दिवसाच्या पण व्हेरायटी आहे, मग ह्या अर्ली कशा? ज्या सत्तर दिवसापर्यंत पासून तर शंभर दिवसापर्यंत म्हणजे पंच्याण्णव दिवसापर्यंत येणारे वाण जे आहे तर हे वाण अर्लीमध्ये मोडतात, अर्धी अर्ली ते मीडियम ड्युरेशनमध्ये मोडतात. आणि शंभरच्या वर जे आहे म्हणजे एकशे पाच दिवस, म्हणजे शंभर ते एकशे पाच किंवा शंभर ते दहा किंवा शंभर ते एकशे वीस दिवसात येणारे जे वाण आहे हे वाण लेट व्हेरायटी म्हणजे लेट ड्युरेशनमध्ये मोडतात. सगळ्यात चांगली आणि टपोर दाण्याची व्हेरायटी आहे ती आहे जे एस त्र्याण्णव झिरो पाच. ही सगळ्यात बेस्ट व्हेरायटी आपण गृहीत धरू शकतो, जी चांगल्या जमिनीमध्ये चांगल्या प्रकारे येऊ शकते. त्यानंतर परत एम यू एस सहाशे बारा ही व्हेरायटी सुद्धा चांगली आहे, परंतु ही उंच वाढणारी आणि मशीनने हार्वेस्ट म्हणजे हार्वेस्ट करण्यासाठी बनलेली व्हेरायटी आहे. ही गोष्ट लक्षात घेणं आवश्यक आहे. ठीक आहे. म्हणजे ज्यांच्याकडे मजुरींचा मजूर मिळत नाही, मजुरांचा त्रास असतो, त्यांच्या इकडं सहाशे बारा ही व्हेरायटी अत्यंत उपयुक्त त्यांना ठरू शकते. फुले दुर्वा नऊशे ब्याण्णव खूप जबरदस्त व्हेरायटी आहे, टपोरदाण्याची व्हेरायटी आहे, झुडपी वाढणारं हे वाण आहे. ठीक आहे. आणि पंच्याण्णव दिवसापर्यंत ही व्हेरायटी तुमच्या पीक जे एस सत्त्याण्णव झिरो पाच ही सुद्धा एक व्हेरायटी खूप जबरदस्त व्हेरायटी आहे. तर तेहतीस चौवेचाळीस ही एक व्हेरायटी आहे. अशा पाच व्हेरायटी ज्या ह्या मी सिलेक्ट केलेल्या आहे, यामध्ये तुम्ही फेरबदल सुद्धा करू शकता. ठीक आहे. त्यानंतर परत एक चांगली व्हेरायटी आहे एम डी एस रुची कंपनीची व्हेरायटी आहे. तुम्हाला माहिती आहे रुची सीड्सची दोन हजार एक नावाची ही व्हेरायटी आहे. ही सुद्धा पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसात येणार एक जबरदस्त वाण आहे. हे सुद्धा झुडपी वाढणारं वाण आहे. तर मंडळी यापैकी तुम्ही कोणतीही एक व्हेरायटी निवडू शकता. तर मंडळी याच्या व्यतिरिक्त जर आणखी तुम्हाला काही माहिती लागत असेल, बियाण्याविषयी असो, खतांविषयी असो, फवारणीविषयी असो किंवा नियोजनाविषयी असो, मला कमेंटमध्ये जरूर कळवा. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.